नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. अल्पवयीन तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी आरोपीने मुलींना फसवल्याचं पोलीस तपासात निष्पन्न. जालना जिल्ह्यातील अंबड येथील अल्पवयीन मुलींच्या आत्महत्येप्रकरणी आरोपीने आणखी दोन मुलींना फसवल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालंय. आरोपीचे आई व वडील सहा दिवसापासून फरारच. दोन पथक शोध घेण्यासाठी रवाना असून आणखीन काही मुलींचे जबाब नोंदवणार असल्याची पोलिसांनी माहिती दिली. अंबड शहरातील मागील आठ दिवसापूर्वी अकरावीत शिकणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणीने तरुणाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. यानंतर जिल्हाभरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणात आधीच जेलमध्ये असलेला संशयित आरोपी सोहम मिंदर याने अनेक मुलींची फसवणूक केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. दोन मुलींचे जबाब पोलिसांनी नोंदवले असून आणखी काही मुलींचे जबाब नोंदवण्याचे प्रयत्न पोलीस प्रशासन करणार आहे. पोलिसांनी आरोपीच्या मोबाईल, लॅपटॉप यासह इतर काही वस्तू जप्त केल्या असून त्याचा डेटा रिकव्हर करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरला पाठवला आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपीची आई वडील गेल्या सहा ते सात दिवसापासून फरार असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांची स्वतंत्र दोन पथके रवाना झाली असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली. शिवाय प्रकरणाची कसून चौकशी सुरू असल्याचेही त्यांनी म्हटलंय. या संदर्भात लोकात्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
सर, अंबडमध्ये दोन तीन दिवसापूर्वी एका मुलीने आत्महत्या केली होती. कुठपर्यंत त्याचा तपास, सध्याची अपडेट काय आहे?
अं, तो केसमध्ये अपडेट असा आहे की जे मुख्य आरोपी होता तो ऑलरेडी पॉक्सो छेडछाडचं जे तक्रार मुलींनी दिला होता तो प्रकरणामध्ये जेलमध्ये होता. त्याला आपण कोर्टातून या गुन्ह्यामध्ये वर्ग करून त्याची पीसीआर घेतली. तीन दिवसची पीसीआर भेटली होती. त्याची सखोल चौकशी झाली. ते मुलाचं लॅपटॉप आणि त्यांचे सोशल मीडिया अकाउंट्स आणि इतर जे ऑनलाईन त्यांचे सगळे आयडीज वगैरे होते तो उघडून आपण सखोल त्याच्यामध्ये चौकशी केली की काही जे मृत मुली आहे याच्या अश्लील फोटोज वगैरे काही तर त्यांच्याकडे होते का आणि तो धमकावून यांनी काही त्यांना प्रवृत्त केला का. तर तो असा काही आक्षेपार्ह फोटो तो नाही, पण त्यांचे मैत्रीचे दिवशीचे जेव्हा ते अगोदर ते दोघांचे मैत्रिणी होते मैत्री होती त्यावेळीचे काही फोटो होते ज्या हे दाखवून त्यांना परत बोलण्यासाठी ब्लॅकमेल करत होते.
अं, त्यामध्ये अशी सुद्धा माहिती अशी उघड झाल्याचं कळतंय की त्याने परत दोन मुलीला सुद्धा फसवल्याची माहिती आहे. काय नेमकं सत्य आहे यात?
हा, तर यांचे जे डिजिटल सगळे प्रेझेन्स होते त्याची चौकशी केली तर त्यामध्ये बरेच मुलीसोबत यांची मैत्री होती असे आपण पाच लोकांना निष्पन्न केलं आहे. त्यांचे स्टेटमेंट्स पण घेतले आहे आणि त्यापैकी ही काही लोक म्हणत आहे की यांनी त्यांच्याशी चांगला बोलून मैत्री केली, नंतर फसवणूक करण्याचा प्रयत्न म्हणजे परत माझ्याशी बोला आणि ब्लॅकमेल करण्याचा प्रकार तसा एक मुली सांगत आहे. पण हा सेन्सिटिव्ह विषय आहे म्हणून आपण त्यांना काउन्सिलिंग करून कन्व्हिन्स करत आहे की तुम्ही पुढे येऊन याबद्दल तक्रार द्या.
आणि त्यांचे पेरेंट्सची पण काउन्सिलिंग आपण करत आहोत आणि काही सेन्सिटिव्ह विषय आहे म्हणून त्यांची आयडेंटिटी वगैरे आपण गोपनीय ठेवलेला आहे. पर थँकफुली काही असा आक्षेपार्ह आणि अश्लील फोटोज वगैरे नाही भेटलाय. जसा एक अगोदर एक संशय होता की हे काही गँग सारखा म्हणून मिळून लोकांना एक्स्टॉर्ट करत आहे किंवा ब्लॅकमेल करत आहे, पण तसा प्रकार नाहीये. हा फक्त जे मुख्य आरोपी आहे यांचे बरेच लोकांसोबत रिलेशन्स म्हणजे फ्रेंडशिप होती आणि त्याचा फायदा घेऊन फोटोज वगैरे काढत होता आणि नंतर ते बोलण्यासाठी किंवा फिरण्यासाठी हे त्यांना ब्लॅकमेल करत होतं. तसा प्रकार आहे.
अं, आरोपीच्या मित्राची किंवा त्याच्या जवळच्या काही चौकशी वगैरे काही करण्यात आली?
त्याची चौकशी झाली आहे. जे मृतक लडकी होती त्याचे परिवारने जे संशय व्यक्त केला होता लोकांवर ते सगळ्यांची चौकशी केली. हा मुख्य आरोपीचे सोबत जे लोक होते त्यांची पण चौकशी केली आहे. पण कोई सिंडिकेट किंवा ऑर्गनाइज्ड क्राईम बद्दल जे अगोदर संशय व्यक्त करत होते लोक, तसा काही नाही आहे. ते फक्त मित्र होते आणि जसा ते एज मध्ये सोबत फिरायचा किंवा बोलायचा, बस तेवढा प्रकार.
अं, सर, या प्रकरणात आतापर्यंत किती आरोपींना अटक झालेली आहे?
या प्रकरणात आपण एफ आय आर मध्ये नेमलेले दोन आरोपीला अटक केला आहे. तो मुख्य आरोपी जे मुलगा होता त्याला अटक, तो ऑलरेडी म्हणजे ताब्यात होता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आणि अजून एक मायनरच्या नाव ती फॅमिलीने दिला होता, त्याला आपण आपण चौकशी केली आहे. तो पण आता सुधारगृहामध्ये आहे. आणि दोन आरोपी हे मुलाचे आई वडील ते आतापर्यंत सापडले नाही. त्याच्या शोधण्याच्या कंटिन्युअस आमची लोकल क्राईम ब्रांचची टीम आणि पोलीस स्टेशनची टीम त्याच्या मागे आहे.
Lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.